पैठण तालुक्यातील टाकळी अंबड शिवारामध्ये विहामांडवा टाकळी अंबड या रस्त्यावरील नरके शेतवस्तीवर राहणाऱ्या एका शेतकरी दाम्पत्यास अज्ञात चोरट्यानं बेदम मारहाण करून दागिन्यांसह शेडसमोर उभी असलेली दुचाकीसह रोख रक्कम लुटून नेल्याची घटना गुरुवारी रात्री 12 वाजेच्या सुमारास घडली असून चोरट्यांच्या मारहाणीमध्ये पती पत्नी गंभीर जखमी झालेत. दोनही वयोवृद्धांची प्रकृती गंभीर असल्यावर त्यांच्यावर आता छत्रपती संभाजीनगर शहरामधील घाटी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत.
टाकळी अंबड येथील कांता देवराव भाकड यांच्या पत्नी लीलाबाई यांच्यावर चोरट्यांनी शेडमध्ये रात्री घुसून हिंसाचार केला. त्यांच्या डोक्यावर आणि शरीरावर दांड्यांनी जोरदार मारहाण केली. तसेच महिलांच्या दागिने चोरट्यांनी तोडून नेले. गुरुवारी रात्री 11 सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेमध्ये लीलाबाई यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून त्या बेशुद्ध पडल्या. कांता भाकड यांच्या देखील डोक्याला आणि तोंडाला मार लागलाय, त्यामुळे जबडा तुटला आहे. भाकड दाम्पत्याला प्राथमिक उपचारासाठी पाचोड ग्रामीण रुग्णालय इथे दाखल करण्यात आलंय. मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना पुढील उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयामध्ये स्थलांतरित करण्यात आलं. घटनेनंतर पोलीस, स्थानिक गुन्हे शाखा आणि विशेष दरोडा पथक घटनास्थळी दाखल झाले असून श्वान पथकाच्या वतीने चोरट्यांचा शोध सुरू आहे. पोलीस अंदाज वर्तवित आहे की चोरट्यांनी वाहनाद्वारे पसार होण्याचा प्रयत्न केला असावा. पोलीस तपास सुरू असून गुन्हेगारांच्या त्वरित अटकेसाठी प्रयत्न सुरू आहे. Siddharth Magar, MCN news, Pachod.